लवडे ते काय रे तुझी ती असं काय संडास लागली असं करतो का तू?
जाऊ नये.
तर जाऊन
व्हिडिओ टाकणार आहे.
आम्ही आलो आता कोल्हापूरच्या लक्ष्मी मंदिरात. आता आलोय महालक्ष्मी मंदिराच्या इथे.
नाही नाही, काहीच नाही.
राहुल, दुसरी चप्पल आणलेली, स्लीपर आणाय पाहिजे गाडीत टाकून.
मग मला माहिती गाडीत बसताना नाही एवढं. हे बघा, मी चप्पल घेऊन आलेलो दुसरी.
स्लीपर घेतो मी शंभर शंभर रुपये.
शंभर रुपयाची.
अरे त्यांना येऊ दे की. अरे ए अजयदा, कुठून जायचं?
तिथे इथे लावलं मी बघितलेलं ते मंदिर इथे.
हम्म.
तिथे लावतो ते छोटं मंदिर. हा.
नाचतानाच गेलाय.
काय नाही अजून.
करण.
इथनं पुढं रंकाळा.
आलतो नंतर काय जायचं काय डोकात
रंकाळ्यातनं मग
तुम्हाला काय कधी येणार यायला सांगितलं काय काय
तुम लाईनीत थांबलेत,
नाही काय
जरा स्माईल.
नाही नाही अजून टोपी
अच्छा, हे कुठलं तलाव?
रंकाळा.
रंकाळा.
तिथं संभाजी महाराज हे मारायचे.
ए काचवर कर,
अरे थांब, चावी चालू कर.
संभाजी महाराज काय करायचे? राऊंड राऊंड मारायचे ना.
ए चालू कर.
काचवर कर रे अजून.
हा कर बंद.
गाडी बघ जरा केवढी आत लावू का अजून? राहू दे.
कोल्हापूरचा रंकाळा. अयो कसला आहे ना, समुद्रासारखाच विषय आहे.
बरी ना, लोक चिल करतात रे इकडं.
अरे तिथं कसं जात असते मध्ये?
ते काय आहे की कातळ आहे ना तो, रावल्या कातळ आहे तो.
कुठून जायचं?
आणि मध्ये काय मंदिर आहे का? आपण आता आलोय रंकाळा.
रावल्या
रंकाळा तलाव ना,
बरोबर एक किलोमीटर, एक किलोमीटर अंतर आहे. जाऊन येत आहे का?
ते काय बसाय बिसायची जागा आहे का?
जायच घरी जायचं का?
हा तो हाच तलाव दाखवला.
तर का नाही तिकडे मेन तिकडे रंग काय का नाही रावल्या तिथल्या अशाच गाड्या प्रसिद्ध तीर्थस्थान
तर मित्रांनो आता आपण चाललोय Dilip store, Ajay's farm.
Dilip store कोल्हापुरातला.
Ajit
Finally finally आपण
नाही, सामान ठेवा. नऊला ते जाते, जेवली जाणार ते. किल्ले नेमके तुम्हाला दोन मध्ये घेऊन देतो.
रावल्याने हर्षा जेवण पडलंय का ते बघत होते. ए ते घे.
तर तुम्ही इथं बसा.
काय रे टीव्ही आहे तर
ए वारणानगर इथे किती लांब आहे रे अजून?
शंभर किलोमीटर.
काय माहिती आहे का ते आम्ही
ते मी कट करणार नाही.
काय कर हा एक मिनिट.
लाल.
हा बघा काय म्हणतोय, कट करत नाही.
घ्या. तुम्हाला थोड्या वेळाने देतो, सांगतो. गर्दी आहे तिथं.
चालते चालते, काय विषय नाही.
मंडळी, हा काय म्हणतोय बघा.
पाहुणे मंडळी.
तुमच्या
नाही
जेवल्याशिवाय जायचं नाही.
नाही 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 नाही.
या ते मला
किटली बाहेर कोण ठेवा नाही ना ती किटली तेवढीच
काय
काय काय
आहे ना किटली एक
हो, एकच एवढे.
होय.
एकच आहे, एकच आहे. आमच्या काय भांडे डायरेक्ट
चाक गेलं रिक्षाचं.
काय नाही.
त्या दिवशी अहो, माझं पण
ह्याच्या पण
अजून अजून बी देते मला.
एकदा तीनदा चारदा गेलाय माझं.
नंतर हे करा.
काय रिक्षाचा जागा पाय ठेवला का कधी?
काय करू? रिक्षात चाक गेलं रे पायावर. झिरो नाईनला बोलायचं नाही.
ते एम एच झिरो वाले बाहेर
अरे पाय बाहेर काढलेला.
कुत्र्यागत मारती.
कशाला पाय बाहेर करलाय?
ए, हे काय ठेवला?
आता बोल, एम एच झिरो आठ आणि एम एच झिरो नाईन.
म्हणजे काय मग बंद होतं का ते?
एम एच झिरो बारा.
ह्यो पण
M H zero nine
M एच झिरो
एवढा बाराच आहे. ह्यो बा ह्यो बाराच आहे.
आठ अरे लवडा.
ह्यो बाराच आहे, बस.
हे बघा पोरं आम्हाला काय म्हणतात आणि या पत्ते काय मंडळी सगळे.
काय होईच की आता ते महिलांनी सांगितले आणि म्हणून आधी हे मला माहिती होतं, स्वप्न सांगितलं.
मंडळी,
पाहुणे मंडळी.
पाहुणे मंडळी,
पाहुणे मंडळी.
पाहुणे मंडळी, जेवल्याशिवाय जायचं.
जेवली हो काय?
आज कसं केलं मला एक्सप्रेशन?
ए, एसी नाही आहे इथं.
अरे, तुझ्या अजून
त्यांचं जोर जोर. पाहुणे मंडळी तुझी
खिडकी बंद आहे ना?
तुमचे चार हजारात अजून अपेक्षा आहे एसी पण पाहिजे.
तिकडून बाहेर जायचं, तिकडं बघून म्हणायचं.
होय, नाही आता अपेक्षा चार हजारची अपेक्षा ठेवू नका त्यावर.
ते बंद.
हा इस्पिक हा
इस्पिक.
बदाम.
आहे ठेवली दुसरा दे बदाम
बदाम, बदाम एक असतंय. हा.
मंडळी, पत्ते खेळता हो.
आणि किलवर, हे किलवर.
किलोवर किलोवर.
यापैकी जास्त जे आहे ते हुकूम बोलायचा.
हा.
आता त्यानं पान टाकलं समजा, बा आता हुकूम माझा चौकट आहे.
ओके ओके, हा, आता हुकूम कळाला. हा.
त्यानं त्याने समजा त्याकडे पान पहिलं बदाम एक आलाय, त्याच्याकडे बदाम गोले आलाय आणि माझ्या बदामच नाही, मी चौकट मारणार.
हा. हा हा, मग हे तुला पान.
बोल.
मला पान आहे, माझा हात आला,
मग तुझ्याकडे आता चौकट
अजा,
माझा हात.
असेल आणि यांच्याकडे जर नसेल.
अजा, ऐक ऐक, याला दुसरा खुल्ला पण मग
आम्ही आता समजा चौकट टाकलं, याने बी चौकट टाकायची, याने बी चौकट चौकट टाकलं नाही तर माझं सर आहे ना शेवटी हुकूम आहे ना माझा.
हा.
जरी दसली मी टाकली हाय, मग ह्यो टाकणार चौकट.
ओके, बर, आणि चौकट तुझ्याकडे हाय, ह्याच्याकडे हाय आणि ह्याच्याकडे नाही.
याकडे समजा चौकट राहिली, चौकट टाकली.
हा, ह्याने टाकली आणि ह्याच्याकडे नाही, मग
हा, याकडे नाही तर काय असेल दुसरं टाकून पान पडायचं
समजा
मग पुढं पान
लावून
जर त्याच्याकडे तुरुप
टाकत जायचं.
पान हा.
नसेल
हुकूम असेल ना तर तू कुठलाही टाक, सत्ता टाक, एक्का ह्याचा असेल इस्पिकचा.
हा.
इस्पिक तरी ते माहिती का? इस्पिक, बदाम, चौकट.
हा, इस्पिक माहित आहे. हा, ते चार आहेत.
झाला मग. हा, समजा ही इस्पिकची उतरी केली,
हा. हम्म.
आम्ही एकदा पहिला खेळतो.
हा एक्काची, आणि जर तुझ्याकडे सत्ती बदामची, बदाम हुकूम आहे, तर तुझा हात होऊ शकतो.
हा.
कारण
का तर बदाम
ते का?
ते हुकूम होते ना, बदाम मेन आहे ना हुकूम डावातला.
मेन आहे ना तो, आणि त्याच्याकडे तो इस्पिकचा पण नाही आणि बदाम तुरुप पण म्हणजे हुकूम पण नाहीये.
ओके ओके. आणि तू बदाम टाकला, ह्याने एक्का टाकला तर का टाकतच नाही?
नाही नाही, मी जर बदाम टाकला आणि इस्पिकची उतरी आहे त्याच्या आधीची आणि त्याने जर एक्का टाकला तरी
हा.
अरे पाय बघ कसले घाण झाले ताई घरी बस
काय उपयोगाचं नाही.
तुझा
वर.
तर माझं सत्ताच बदामच.
बदाम, मग बदाम त्यानंतर अजून कुठे व्हिडिओ करायला काय काय तरी
आम्ही नंतर गेलो रात्रीचं जेवण करायला वरती
इथं
घेऊन ये, घेऊन ये.
टेरेसवर.
आजा बोलू शकत नाही कारण तो हा दाजी आज.
जेवण
तरी मी बोलणार.
अजय, तुझा हात धुवू नको अजय, तू दाजी आहेस.
खूप मस्त होतं.
हात कुठे धुतलं रे तुम्ही?
अजय, तू दाजी आहेस अजय, तू हात खाली धु, खाली धु अजय, दाजी आहेस तू, दाजी.
खाली जाऊन, खाली जाऊन, खाली खाली धुवून नाही तर.
थोडं चालू आणि गप जाऊन झोपायचं, बाकी बाज व्हायला काय करायचं ते.
शौर्यन लॉक लावले ना खाली.
आज आता चल ना बाहेर. कोणाचा आहे
गडावर दिसते कॅम्पस नाही नाही, हे फूड इंटरनॅशनल आहे.
तो? कोणाचा कॅम्पस आहे? Ford international Kolhapur.
हे युट्यूब ब्लॉगर आहेत, कोकणी मज्जा म्हणून नंतर यायचं. अर्चा अर्चा तू तिकडे बस.
अरे
चौघे तर बशी, चौघ त्या गाडीत बस.
नाही आपण हाव ते. आता आपण कुठे चाललोय आज
मसाई पठार.
आणि इथे मंडळी आम्ही सगळीकडे चालले आता.
मंडळी?
उठा जे आमचे हे दाजी आणि दाजी, आपण कुठे चालले आता सांगा जरा पब्लिकला.
हा
आजी मित्रांना सांगा ना कुठे चाललोय.
चलो काय पठार, आपण मसाई पठारला चाललोय आता. सुप्रभात. एका कोपऱ्यात त्याने लाव एक रोप तयार करून घ्यायची आणि सगळे जे मी तयार केलं सगळे जमीन तयार केली की नाही, मग लावून लावायची. मग तुम्ही कसं हे टाकताय का भात टाक कोण कुठं काय आहे तिथं पगार बिगार आला म्हणून इथंच करायला पाहिजे काय तर नॉमिनल चहा वगैरे घेऊया, पोरं हे झाल्यात.
हा नॉमिनल
माझा आला
ए नॉमिनल करूया. क्रिमरोल विमरोल खाऊ.
गरम पाहिजे.
आजा लवड्यात येतोच काय? हे काय ना वडापाव. आज वडापाव घेणार आहे.
वही काय खाते.
आजा, आता कुठे चाललंय?
सोपी सोपी म्हणू नका रे सोपी.
पठारात वखार.
कसं आहे तो वाटतो का पीडब्ल्यू डी मध्ये आहे वाटतो का?
गरीब आहे रे ती पोरं.
गरीब आहे लई सांगतात
अरे
साधं आहे.
लई साधं आहे.
ही पासपोर्ट घेऊन एवढी पासपोर्ट काढायची.
जबरदस्त. आजयला मोठा धन्यवाद. ज्योतिबाला नारळ.
काय खांबा घाटात काय करणार घाटात जाऊन काय बघणार
रोडला गाडी लावायची.
परत गावाला. काय रे, एकदमच याय रे. कोकण, कोकण म्हणजेच स्वर्ग.
जाऊ कोकण आपला.
काय मंडळी ना समजलं काय?
मंडळीनं.
वातावरण कसं आहे, फील घ्या फील.
हे बघा, ते बघा, इकडे बघा. त्यांना काय गाडी चढते काय? हे बघ, असं याच्यात घुसायचं मी सगळं.
तांत्रिक पाणी करा तिकडे
असं इथे असतील ना, कातळ असतील ना वरती. खेकडे बघू.
करायला
आलं आलं.
काय पाहिजे.
अयो, म्हणजे पुढे डोंगर हेच आहे.
केवढा मोठा पट्टा आहे माहिती आहे का?
अरे, आता ते दिसणार नाही.
कुठनं कुठं आता दिसणार नाही.
अरे,
कसं आहे म्हणजे आपलं नियोजन काय तुम्ही
बॅट का नाही आणली? हे चांगला रावल्या. मग?
ढगा ढगा कसा आहे ढगा.
सो आहे, मैदान आहे, मैदान आहे, चला.
नाही गोवा बिवा कुठं आहे का बघा.
आई घालून ना दे.
हो का? गावा येत इथे, गावा येतो.
हा? पैसा पैसा हं?
काय बोलतो ए अरे ना दे ना.
कसं आहे एवढं ना आपल्याबरोबर या तुम्ही काय लाय कोणावर बी जाऊ नका.
कुठला पठार म्हटला?
मसाई पट्टा.
मसाई पठार. कोल्हापूरचं एकदम
हे थांबा जरा सट हे हे करू नका. थांबा थांबा काय म्हणतो ते जरासं बोल नका दोन मिनिटं, मी एक व्हिडिओ करतो.
कोणाला यायचं असेल तर कोल्हापूर.
थांबा जरा दोन मिनिटं व्हिडिओ करतो.
अरे फोटो काढतो.
थांब थांब थांब.
कुणालाच माहिती नसेल की कोल्हापूर पासून एवढं मोठं मोठं ठिकाण आहे असं की.
आमचे जे गुरुजी आहेत दाजी
म्हणून म्हणलं ते कोणालाच माहिती नाही कोल्हापुरी.
दाजी.
ए, थांबा की जरा शांत बसा सगळे.
जबरदस्त व्ह्यू आहे, जबरदस्त. हे बघ.
अरे काय ए गाडी आणा इकडे.
मसाई पठार. इथे लढाई झालेली आहे. के के उलट.
नाही लाव. नाही नाही. लावड्या ते चेन आहे लावड्या सीझर केल्यासारखी परत.
आणि तुझं आहे का काढू रितेशला बाहेर काढ. खरंच सही ते आधी रील्स आता.
असू द्या.
तू एक हे का हे कर ना, बोल ना व्हिडिओ जरा. हे कर जरा, व्यक्त हो जरा.
अजय ते
ते असं असं इंटरव्ह्यू घेत होतो जरा.
नाही नाही, थांब ना आजा, लढाईबद्दल सांग ना.
हा, लढाईबद्दल सांग ना इथं काय.
आणि ते मगाच काहीतरी आंबा आणि महालक्ष्मीचं सांगणार होतास.
हे लावणं विकिपीडिया म्हणून आहे, तिथं सर्च करा ना, गुगलवर सर्च करा.
अरे देवाच.
कसं आहे पट मसाई पठार का कसं आहे पट मसाई मसाई. मसाई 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 म्हणजे
मसाई.
फुटबॉल खेळ आणला असता की नाही तू तुफान दंगा झाला असता.
फुल झाले तिथं, लोळलो बिळलो असतो.
घेऊन येतो पोरासनी म्हणतात इकडे
मंडळाच्या पोरांना उड्या घ्यायचं का तिथे?
फुटबॉल खेळायची.
हा, इथून समोर पन्हाळा.
लय लहान मस्ती करू नका.
आणि.
मित्रांनो, आपण आलो होतो आता मसाई पठारला. ठीक आहे, हा मसाई पठार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वात उंच उंच ठिकाण आहे. बघू शकता हिरवळ, आपण बघू शकता. आता बाकीचे पर्यटक पण आलेले आहेत.